गाई म्हशींना दूध उत्पादनासाठी बरेचसे पौष्टिक घटक आहारामधून द्यावे लागतात. त्यामध्ये ऊर्जा, प्रथिने, स्निग्ध पदार्थ, खनिज पदार्थ, जीवनसत्वे ही दूध उत्पादन वाढविण्यासाठी मदत करतात. जनावरांना संतुलित आहार न दिल्यास दूध उत्पादन घटतं, कमतरतेचे आजार देखील उद्भवतात. जन्मणारी वासरे कमकुवत जन्मतात, रोगप्रतिकार क्षमता कमी होते, त्यामुळे मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान सहन करावं लागतं. दूध उत्पादन वाढावं आणि नुकसान होऊ नये म्हणून जनावरांना आहारातून कोणकोणतं खाद्य द्यायचं याविषयीचीच माहिती आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. नमस्कार, मी निकिता पाटील आणि तुम्ही पाहताय Agrowon. जनावरांच्या आहारामध्ये हिरवा चारा, वाळला चारा, खुराक आणि पाणी गरजेनुसार योग्य प्रमाणात वापर करावा. हिरवा चारा देत असताना जनावरांच्या वजनाप्रमाणे आणि दूध उत्पादनाचा विचार करावा. हिरवा चारा पिकामध्ये बरीचशी चारा पिके आहेत, त्यापैकी लसूण घास या चारा पिकांमध्ये पाण्याचं प्रमाण चांगलं असतं आणि महत्त्वाचं म्हणजे 19 ते 20% प्रथिने असतात, यामुळे दूध उत्पादन वाढतं. बरसीम या चारा पिकामध्ये ओलावा खूप वेळ टिकून राहतो, त्यामुळे जनावरे चारा आवडीने खातात. यामध्ये 17 ते 18% प्रथिने व 25% स्निग्ध पदार्थ असतात. चवळी या चारा पिकांमध्ये महत्त्वाचे पौष्टिक घटक असतात. हिरवा चारा पिकांसोबतच धारवाड हायब्रिड नेपियर, BNH 10 यांसारखी बहुवर्षीय चारा पिके आहेत. यामध्ये ऊर्जा मुबलक प्रमाणात असते. 10 ते 13% प्रथिने असतात आणि चारा उत्पादनही मुबलक मिळतं. गाई म्हशींना ओल्या चाऱ्यासोबतच वाळला चारा देणं सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. जनावरांना वजनाप्रमाणे आणि गरजेनुसार वाळला चारा द्यावा. वाळलेल्या चारामध्ये मका, ज्वारीचा कडबा, गुळी, भुसकट अशा प्रकारचा चारा द्यावा. या चाऱ्यामधून जनावरांना तंतुमय पदार्थ आणि ऊर्जा मिळते, त्यामुळे पोट भरल्याचे समाधान मिळून रवंथ उत्तम प्रकारे होतो आणि दुधाला फॅट लागल्यास मदत देखील होते. गाय म्हैस या जनावरांच्या कोटीपोटामध्ये वाळलेला चारा महत्त्वाची भूमिका बजावतो. हिरवा चारा आणि वाळला चारा यामधून जर जनावरांची शारीरिक गरज, दूध उत्पादनासाठीची गरज पूर्ण होत नसेल तर त्यांना योग्य प्रमाणात खुराक किंवा पशुखाद्य द्यावं लागतं. परंतु बरेचसे पशुपालक दुधाळ जनावरांना गरजेनुसार संतुलित खुराक देत नाहीत, त्यामुळे दूध उत्पादन घटते, प्रजोत्पादन क्षमता देखील कमी होते. खुराक म्हणजे जनावरांना वाढीसाठी, दूध उत्पादनासाठी, प्रतिकार क्षमता वाढवण्यासाठी हवे त्या प्रमाणात पोषक घटकांचे एकत्रित मिश्रण असतं. बऱ्याच वेळा शेतकरी जनावरांना एक तर फक्त ओला चारा किंवा वाळलेला चारा देतात, त्यासोबतच खुराक देत नाहीत. जरी दिला तरी कमी प्रमाणात देतात. खुराकमधून शरीराला आवश्यक असणारे व चाऱ्याद्वारे न मिळणारे पौष्टिक घटक हे जनावरांना द्यावेत. खुराकामध्ये जनावरांसाठी आवश्यक असणारी प्रथिने, स्निग्ध पदार्थ, ऊर्जा, क्षार, मीठ हे पौष्टिक घटक असतात. दुधाळ जनावरांना योग्य प्रमाणात तज्ज्ञांच्या सल्ल्याने खुराक द्यावा, त्यामुळे दूध उत्पादन वाढण्यास मदत होते. योग्य प्रमाणात गाभण गाई आणि म्हशींना खुराक दिल्यास शरीराला आवश्यक असणारे पौष्टिक घटक मिळतात आणि गर्भाशयामध्ये वासरांची वाढ देखील चांगली होते. अशा प्रकारे जनावरांच्या हिरव्या कोरड्या चाऱ्याचे आणि पशुखाद्याचे नियोजन केल्यास दूध उत्पादन वाढतं आणि होणारं नुकसानही कमी होतं.
ही माहिती आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Agrowonला आता सबस्क्राईब करा.